पंच्याहत्तर हजाराची लाचेची मागणी करणाऱ्या माजी सरपंचाविरुद्ध गुन्हा दाखल, एलसीबीची कारवाई. हॉटेलसाठी ना हरकत प्रमाणपत्र देण्यासाठी पंच्याहत्तर हजाराची लाचेची मागणी करणाऱ्या सिन्नर तालुक्यातील गोंदे ग्रामपंचायतचे माजी सरपंच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले. लाच मागण्याच्या प्रकरणात माजी सरपंच अनिल दौलत तांबे यांच्याविरुद्ध सिन्नर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेबाबत एलसीबीने दिलेली माहिती अशी की, तक्रारदार यांनी सिन्नर तालुक्यातील गोंदे येथे हॉटेल आदित्य या नावाने परमिट रूम व बिअर बार व्यवसाय सुरू करायचा असल्याने गोंदे ग्रामपंचायतची ना हरकत प्रमाणपत्र आवश्यक असल्याने तक्रारदार यांनी गोंदेचे ग्रामपंचायत कार्यालय येथे ना हरकत प्रमाणपत्र मिळण्याबाबत अर्ज केला होता. सदर ना हरकत प्रमाणपत्र देण्यासाठी गोंदेचे तत्कालीन सरपंच आलोसे अनिल दौलत तांबे यांनी स्वतःसाठी व ग्रामसेवक भनगीर यांच्या नावाने पंच्याहत्तर हजार रुपयांची मागणी करून भ्रष्ट व बेकायदेशीर मार्गाने स्वतःसाठी पैशाच्या स्वरूपात लाभ मिळवण्यासाठी व्यवस्था करून लाचेची मागणी केली. त्यामुळे अनिल दौलत तांबे, माजी सरपंच, गोंदे, तालुका सिन्नर यांच्याविरुद्ध आज एकवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन सिन्नर येथे गुन्हे रजिस्टर नंबर सहाशे नव्वद ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंड विशारद अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात व सात अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार यांनी गोंदे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे हॉटेल आदित्य या नावाने परमिट रूम व बिअर बार व्यवसाय सुरू करावयाचा असल्याने गोंदे ग्रामपंचायतचे ना हरकत प्रमाणपत्र आवश्यक असल्याने तक्रारदार यांनी गोंदेचे ग्रामपंचायत कार्यालय येथे ना हरकत प्रमाणपत्र मिळण्याबाबत अर्ज केला होता. सदर ना हरकत प्रमाणपत्र देण्यासाठी गोंदेचे तत्कालीन सरपंच आलोसे यां अनिल दौलत तांबे यांनी स्वतःसाठी व ग्रामसेवक श्री भनगीर यांचे नावाने पंच्याहत्तर हजार रुपयाची मागणी करून भ्रष्ट व बेकायदेशीर मार्गाने स्वतःसाठी पैशाच्या स्वरूपात लाभ मिळवण्यासाठी व्यवस्था करून लाचेची मागणी करून आलोसे अनिल दौलत तांबे, माजी सरपंच, गोंदे, तालुका सिन्नर यांचे विरुद्ध आज दिनांक एकवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन सिन्नर येथे गुन्हे रजिस्टर नंबर सहाशे नव्वद ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंड विशारद अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात व सात अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, सिन्नर, गोंदे.